भारतीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण शरण सिंग यांच्या विरोधात दिग्गज कुस्तीपटूंनी विरोध सुरूच ठेवलाय. अशातच विनेश फोगाटनं तिचा पुरस्कार परत करण्याची घोषणा केली आहे. विनेश फोगाटनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून आपले पुरस्कार परत करत असल्याची घोषणा केली आहे. पण पुरस्कार परत करत असताना विनेश फोगाटनं आपल्या पत्रात काय लिहिलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लिहिलेल्या पत्रात विनेश फोगट म्हणतात की, माननीय पंतप्रधान, साक्षी मलिकनं कुस्ती सोडली आहे आणि बजरंग पुनियानं त्याचं पद्मश्री परत केलंय. तुम्ही देशाचे प्रमुख आहात, त्यामुळे ही बाब तुमच्यापर्यंत पोहोचलीच असेलच. मी विनेश फोगट व तुमच्या घरातील मुलगी आहे आणि गेल्या एक वर्षापासून माझी काय स्थिती आहे हे सांगण्यासाठी मी तुम्हाला हे पत्र लिहिते. मला आठवतंय की 2016मध्ये साक्षी मलिकनं ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकलं होतं, तेव्हा तुमच्या सरकारनं तिला बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाची ब्रँड अँबॅसेडर बनवलं होतं. जेव्हा ही घोषणा झाली तेव्हा देशातील सर्व महिला खेळाडू आनंदात होत्या आणि एकमेकांना अभिनंदनाचे संदेश पाठवत होत्या. आज जेव्हा साक्षीला कुस्ती सोडावी लागली तेव्हा मला 2016चा तो दिवस पुन्हा पुन्हा आठवतोय. आम्ही महिला खेळाडू फक्त सरकारी जाहिरातींवर दिसण्यासाठी आहोत का, असा सवाल देखील विनेश फोगटनं या पत्रात उपस्थित केला आहे. त्या जाहिराती प्रसिद्ध होण्यास आमचा कोणताही आक्षेप नाही, कारण त्यामध्ये लिहिलेल्या घोषवाक्यांनुसार तुमच्या सरकारला मुलींच्या उत्थानासाठी गांभीर्यानं काम करायचं आहे असंच दिसतंय. ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकण्याचं स्वप्न पाहिलं होतं, पण आता हे स्वप्नही धुळीस मिळत आहे. माझी एकच इच्छा आहे की आगामी महिला खेळाडूंचं हे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. तुम्ही तुमच्या आयुष्यातील फक्त 5 मिनिटं काढा आणि त्या व्यक्तीनं मीडियामध्ये दिलेलं वक्तव्य ऐका. त्यानं काय केलं ते तुम्हाला कळेल. तो टीव्हीवर उघडपणे महिला कुस्तीपटूंना अस्वस्थ करण्याबाबत बोललाय. अनेकदा ही संपूर्ण घटना विसरण्याचा प्रयत्न केला, पण ते इतकं सोपं नाही. सर, जेव्हा मी तुम्हाला भेटलो तेव्हा मी तुम्हाला हे सर्व सांगितलं. गेल्या वर्षभरापासून आम्ही न्यायासाठी रस्त्यावर उतरलो आहोत, मात्र आमची कोणीही दखल घेत नाही. सर, आमची पदकं आणि पुरस्कार 15 रुपये आहेत असं सांगितलं जात आहे, पण ही पदकं आम्हाला प्राणापेक्षाही प्रिय आहेत. जेव्हा आम्ही देशासाठी पदकं जिंकली तेव्हा संपूर्ण देशाला आमचा अभिमान वाटायचा. आता आम्ही आमच्या न्यायासाठी आवाज उठवल्यावर आम्हाला देशद्रोही म्हटलं जातंय. पंतप्रधान मोदी, मला तुम्हाला विचारायचं आहे की आम्ही देशद्रोही आहोत का? प्रत्येक स्त्रीला आयुष्य सन्मानानं जगायचं असतं. या कारणास्तव मला माझा मेजर ध्यानचंद खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार परत करायचा आहे, असे विनेश फोगाटने आपल्या पत्रात लिहिलं असून पंतप्रधान या पत्राची दखल घेऊन नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असे विनेश फोगाटने आपल्या पत्रात लिहिलं असून पंतप्रधान या पत्राची दखल घेऊन नेमका काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या पत्राबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या क्रीडा संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.